नमस्कार, मी सोनाली संतोष माने. माझा सगळ्यांना आधी नमस्कार. माझी डिलिव्हरी सतरा जून या दिवशी नॉर्मल डिलिव्हरी झाली आहे आपल्या उपकेंद्रामध्ये. तसेच माझी पहिली डिलिव्हरी आपल्याच केंद्रात झाली आहे, तेही चांगल्या प्रकारे झाली आहे. तसेच मला तिसऱ्या महिन्यापासून ज्या लागणाऱ्या गोळ्या, परत लसीकरण याविषयी मला आपल्या उपकेंद्रात चांगली माहिती मिळाली. परत मी ते घेतलंसुद्धा. तसेच डिलेवरीनंतरसुद्धा जे काही लसीकरण दिलं जातं त्याविषयी आशाताई आम्हाला घरी येऊन सांगितल्या जातात की उद्या लसीकरण आहे, तुम्ही या. परत प्रत्येक आठवड्याला डिलेवरीनंतर बाळाचं व वजन चेक करण्यासाठी आशाताई घरी येतात आणि वजन वगैरे चेक करतात. आहार कसा घ्यावा, स्तनपान कसे करावे याविषयी माहिती सांगतात. परत तसेच मी डॉक्टर स्वाती चौगुले मॅडम आणि डॉक्टर लक्ष्मी भोईर मॅडम आणि तसेच आमच्या शेरेकर आशाताई, परत तसेच सगळ्याच आशा वर्कर स्टाफ यांचा मी आभार मानते, माझी डिलेवरी चांगल्या पद्धतीने केली म्हणून. परत तसेच आमच्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, परत कदम कदम मॅडम आणि कित्तुरे मॅडम यांचेही मी आभार मानते, कारण त्यांनी मला गृहभेटीला येऊन स्तनपान कसे करावे याविषयी माहिती सांगितली, का करणे गरजेचे आहे, परत बाळाला सहा महिने कोणतेही दूध दिलं नाही पाहिजे असं त्यांनी मला सांगितलं. त्यावेळीपासून मी माझ्या बाळाला स्तनपानाव्यतिरिक्त काहीही देत नाही. स्तनपान करणे गरजेचं आहे आणि तुम्हीही हे लक्षात ठेवलं पाहिजे. तसेच आपल्या इथे मिळण्या मिळाल्या जाणाऱ्या योजनेंचासुद्धा मी लाभ घेतला आहे. तसेच तुम्हीसुद्धा योजनेचा लाभ घ्यावा. तसेच मी सगळ्यांचे मॅडम लोक मॅडमांचे, आशाताईंचे, परत अंगणवाडी सेविकांचे सगळ्यांचे आभार मानते.